नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये योग्य वेळ, योग्य संधी मिळणे खूप महत्त्वाचे असते. पण अनेक वेळेला आपण म्हणतो की माझ्या वाट्याला संधीच येत नाहीत, काही मिळणार असे वाटत नाही, मी प्रयत्न करतो पण योग्य लोक भेटत नाहीत. काही वेळेला काम शेवटच्या क्षणी बिघडते, मग असे वाटते की माझ्यासाठी काहीच नाही का? पण जेव्हा आपण स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालतो तेव्हा अशा संधी उलगडू लागतात ज्याची आपण कधी कल्पनाही केलेली नव्हती. स्वामींची कृपा म्हणजे फक्त चमत्कारच नाही, तर ती म्हणजे आपल्यासाठी तयार झालेला योग्य वेळ, योग्य दिशा, योग्य ऊर्जा आणि योग्य संधी आहे. जेव्हा स्वामी आपल्यावर कृपा करतात तेव्हा सगळ्यात आधी आपले मन बदलते, अडथळे दूर होतात, भीती कमी होते आणि संधी पाहण्याची नजर तयार होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये संधी कशा तयार होतात. स्वामींची कृपा सर्वात आधी आपल्या मनाची तयारी करवते. कृपेने आपल्या मनामध्ये बदल घडतो. अनेक वेळेला संधी आपल्यासमोर असते, पण भीती, शंका किंवा नकारात्मक विचार, आत्मविश्वासाचा अभाव यामुळे आपल्याला ती दिसून येत नाही. इथे स्वामींची कृपा सक्रिय होते. ही कृपा जेव्हा आपल्या मनाशी जुळते तेव्हा भीती कमी होते, मी करू शकतो असा विश्वास वाढतो, शंका दूर होतात, विचार स्वच्छ होतात, निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते, अंतर्मन स्थिर होते. मन जितके शांत आणि स्वच्छ होते तितकी संधी पाहण्याची क्षमता वाढते. स्वामींची कृपा आपले मन त्या संधीसाठी तयार करते ज्याची आपल्याला कधी कल्पनाही नसते. बाहेरची परिस्थिती न बदलता मन बदलले की संधी आपोआप आपल्याकडे वळते. सुरुवातीला जिथे आपण संधी पाहिली नव्हती तिथे अचानक हे करता येईल असा विचार मनात येऊ लागतो. म्हणूनच स्वामींची कृपा म्हणजे मनाची तयारी आणि तयार मनच संधी आकर्षित करते. स्वामींच्या कृपेने योग्य लोक जवळ येतात. जीवनात संधी मिळण्याचे सर्वात मोठे रहस्य म्हणजे योग्य लोक योग्य वेळेला भेटणे. स्वतःची मेहनत महत्त्वाची असतेच, पण संधी निर्माण होण्यासाठी योग्य व्यक्तींची उपस्थिती अनिवार्य असते. स्वामींची कृपा सक्रिय झाली की सर्वात आधी आपल्या आयुष्यातील लोकांमध्ये बदल जाणवतो. काही नकारात्मक, चुकीचे किंवा आपले नुकसान करणारे लोक हळूहळू दूर जाऊ लागतात. हे स्वामींचे एक प्रकारचे संरक्षणच असते. पण त्याच वेळेला अचानक अशा व्यक्ती येतात ज्या मदत करतात, योग्य दिशा दाखवतात, प्रोत्साहन देतात आणि संधी उघडतात. ही माणसे योगायोगाने भेटत नाहीत, तर स्वामींच्या नियोजनातील योग्य ऊर्जा असलेल्या व्यक्ती असतात. स्वामींच्या कृपेने आपली कंपनी बदलतात आणि ज्यांची ऊर्जा आपल्या पुढच्या पायरीसाठी योग्य आहे अशीच माणसे आपोआप आपल्याकडे आकर्षित होतात. म्हणूनच योग्य व्यक्तीची भेट होणे हा स्वामींच्या कृपेचा सर्वात मोठा संकेत असतो आणि संधीचा दरवाजा असतो. स्वामींची कृपा आणि संधीसाठी योग्य वातावरण. संधीसाठी योग्य वातावरण देखील आवश्यक असते. आपण ज्या वातावरणामध्ये जगतो त्यावर आपल्या संधी अवलंबून असतात.
चुकीचे लोक, नकारात्मकता, ताण, तक्रारी, दडपण किंवा अडथळे हे सर्व वातावरण संधीविरोधी असते. पण स्वामींची कृपा आपले वातावरण सुधारते. आपल्याभोवती शांतता, सकारात्मक ऊर्जा, योग्य विचार, योग्य निर्णय, योग्य परिस्थिती आणि योग्य दिशा आपोआप तयार होऊ लागतात. वातावरण बदलले की संधी आपोआप चालत येतात, कारण संधी सकारात्मक कंपनी शोधतात आणि स्वामींची कृपा हीच ऊर्जा निर्माण करते. या कृपेमुळे घरात शांतता निर्माण होते, नको असलेल्या व्यक्ती दूर होतात, वातावरणातील तणाव कमी होतो, नात्यांमध्ये स्पष्टता येते, कामासाठी योग्य ऊर्जा तयार होते, गोंधळाऐवजी स्थिरता येते. हे बदल दिसायला छोटे जरी वाटले तरी संधीची पायाभरणी करतात. ज्या ठिकाणी ऊर्जा स्वच्छ, स्थिर आणि सकारात्मक असते, संधी त्याच ठिकाणी येते. जेव्हा वातावरण योग्य होते तेव्हा संधी अडथळ्यांशिवाय सहज आपल्यापर्यंत पोहोचू लागतात. स्वामींची कृपा आणि योग्य वेळेची तयारी. संधी मिळणे ही फक्त मेहनतीची गोष्ट नसते, तर योग्य वेळेला मिळणे हेही तितकेच महत्त्वाचे असते. आपल्याला वाटते की काही कामे उशिरा होतात, काही योजना तुटतात, काही निर्णय पुढे ढकलले जातात. आपण चिडतो, निराश होतो. पण प्रत्यक्षात त्या क्षणी स्वामींची कृपा कार्यरत असते. योग्य व्यक्ती अजून तयार नसते, परिस्थिती अजून जुळलेली नसते, परिसरातले अडथळे हटलेले नसतात किंवा आपले मन तयार नसते, म्हणून स्वामी थोडा वेळ थांबवतात. पण स्वामींच्या कृपेने चुकीची वेळ रोखली जाते, नुकसान होण्यापासून संरक्षण मिळते, योग्य लोक योग्य क्षणी भेटतात, परिस्थिती योग्य दिशेला वळते, निर्णय अचूक होत जातात आणि जेव्हा सर्व काही जुळते तेव्हा संधी अचानक योग्य वेळेला उघडते. म्हणूनच स्वामींची कृपा म्हणजे योग्य वेळेला योग्य संधीची तयारी. संधी आणि आपल्या ऊर्जेचा संबंध काय आहे? जिथे सकारात्मक ऊर्जा असते तिथेच नेहमी संधी जाते. आपली अंतर्गत ऊर्जा जर शांत, स्थिर आणि सकारात्मक असेल तर नवीन मार्ग, योग्य लोक आणि चांगल्या संधी आपल्याकडे नैसर्गिकरित्या आकर्षित होतात. पण मनामध्ये भीती, राग, तणाव किंवा हीन भावना किंवा नकारात्मक विचार वाढले तर ही ऊर्जा कमजोर होते आणि संधी आपल्यापर्यंत पोचू शकत नाही. ऊर्जा सकारात्मक करण्यासाठी शांतता ठेवावी, नामस्मरण करावे, कारण स्वामींचे नाम हे ऊर्जा शुद्ध करते. नकारात्मक लोकांपासून किंवा परिस्थितीपासून अंतर ठेवावे. रोज स्वामीचरणी कृतज्ञता व्यक्त करावी. चिंता कमी करावी, कारण त्यामुळे आपली ऊर्जा कमी होते. एखादे चांगले काम, छोटी सेवा किंवा चांगला हेतू हे आपली ऊर्जा उंचावतात. जितकी आपली ऊर्जा उंचावेल तितके संधीचे आकर्षण दुप्पट वाढते. त्यामुळे स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवावी, म्हणजे संधी आकर्षित होतील. स्वामींची कृपा म्हणजे अचानक घडणारा चमत्कार नसतो, तो आपल्या आयुष्यातील प्रत्येक स्तरावर झालेला खोल बदल असतो. स्वामींची आपल्यावर कृपा झाली की सर्वात आधी आपले मन हलके, स्वच्छ आणि स्थिर होते. भीती, शंका आणि नकारात्मकता कमी होते आणि संधी पाहण्याची दृष्टी वाढते.
नंतर ही कृपा आपल्या आसपासचे वातावरण बदलते. नकारात्मक लोक दूर जातात, योग्य व्यक्ती जवळ येतात, अडथळे हळूहळू हटू लागतात आणि परिस्थिती संधीसाठी तयार होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींची कृपा योग्य वेळ जुळवते. जिथे आधी नुकसान झाले असते तिथे आता संधी निर्माण होते. म्हणूनच स्वामींची कृपा सक्रिय झाली की संधी आपल्याकडे चालत येतात आणि जीवन बदलू लागते. काही वेळेला वाटते की संधी हातातून निघून गेली, पण अनेक वेळेला ती संधी नव्हतीच, स्वामींचे संरक्षण होते. खरी संधी आली की मन शांत होते, भीती जाते आणि आतून एक स्थिर आवाज येतो की होय, हे योग्य आहे. मनामध्ये गोंधळ निर्माण करणे हे संधीचे लक्षण नसते. स्पष्टता, शांतता आणि सहजता हीच खरी संधी ओळखण्याची चिन्हे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये संधी कशा मिळतात. मनाची तयारी, योग्य लोक, सकारात्मक वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा, अडथळे दूर होणे आणि योग्य वेळ, हे सर्व काही स्वामींच्या कृपेने जुळून आले की संधी आपोआप मिळू लागतात. आजच्या व्हिडिओचा संदेश हाच आहे की संधी ही योगायोग नसते, तर स्वामींच्या वेळेनुसार उघडलेले दार असते. स्वामी आपली अंतर्गत तयारी पूर्ण करतात, अडथळे हटवतात, योग्य लोक जोडतात आणि मगच संधी आपल्याकडे येते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.